संस्कार म्हणजे काय? हल्ली गर्भातच संस्कार केले जातात असं आपण बघतो, पाहतो, जाहिराती ऐकतो, काही लोकांचे अनुभव ऐकतो. संस्कार कोणावर करायचे असतात, का करायचे असतात, त्याचा हेतू काय असतो, हे आपल्याला काही माहीत नाही आहे. निसर्गात जन्माला येणारा प्रत्येक जीव हा वेगळा बनवलेला आहे. विषमता हा सृष्टीचा नियम आहे, समता त्याला अपवाद आहे. आपण सगळे अपवादात्मक परिस्थिती निर्माण करण्याची घाई करतोय, ती निर्माण होऊ शकत नाही. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जीव हा स्वतंत्र आहे, त्याला स्वतंत्ररित्या वाढू दिलं पाहिजे, त्याचा विकास होईल. त्यामुळे आज काय झालं आहे, प्रत्येक गोष्टीचा अतिरेक केला जातोय. कसा? मुलाचा थोडासा आवाज चांगला दिसला, संगीताचा क्लास, थोडं काही वाजवायला लागला, तबल्याचा क्लास, हार्मोनियमचा क्लास, थोडंसं चांगला खेळतोय, क्रिकेटचा क्लास. असं केल्याने काही होणार आहे का? त्याचं मूळ पिंड काय तो समजून घेतला आहे का आपण? नाही घेतला. त्यामुळे परिस्थिती काय निर्माण होते, त्याच्यावरती अपेक्षांचं ओझं लादलं जातं. आपली स्वप्न त्याच्यात बघतो, आपल्याकडून झालं नाही ते मुलाकडून करावं अशी अपेक्षा करतो. अपेक्षा करणं सगळ्यात चूक आहे. सगळ्या दुःखाचं मूळ जे आहे ते अपेक्षा आहे. कारण अपेक्षा आणि अपेक्षाभंग याच्यावर काही उपाय आहे का? आहे. जे जसं चाललंय, निसर्गाच्या नियमाने चाललंय, तसं चालू द्या. तुम्ही काय म्हणता, मुलगा असं झालं पाहिजे, मूल असं झालं पाहिजे, मुलगी अशी वाढली पाहिजे वगैरे वगैरे. काय होतं माहिती आहे का, आज जर आपण बघितलं, मुलं पाळणा घरात आणि म्हातारपणी आईवडील वृद्धाश्रमात, हे पाहिजे का आपल्याला? हे नको आहे. आपल्याला काय पाहिजे? मुलाचं आणि आपलं इतकं घट्ट नातं पाहिजे. नाळ जोडलेली असते गर्भात, ती नाळ खंडित होते, परंतु जे नातं आहे ते शेवटपर्यंत टिकत नाही. ते टिकण्यासाठी काय केलं पाहिजे? तर मूल जास्तीत जास्त कुटुंबामध्ये राहिलं पाहिजे. मुलाला बिघडवतं कोण? मुलाचा सांभाळ करतं कोण? कुटुंब व्यवस्था राहिली नाही, अमुक नाही, तमुक नाही, हे सगळे कारणं झाले आपल्याकडे. आपण काय करतो, 3-4 वर्षाचं मूल झालं की घराबाहेर पाठवतो. कुठे? प्ले ग्रुप, शाळा, बालवाडी, सिनियर KG, junior KG वगैरे. मला समजत नाही, घरात जे मिळेल मुलाला, आईवडील का असेना, कुटुंब एकत्र जरी नसलं, आईवडील जरी असले, तर मुलांना घरात जे मिळेल ते बाहेर मिळणार नाही, हे लक्षात घ्या. कारण घरातलं वातावरण सुरक्षित असतं, संस्कारांनी परिपूर्ण असतं, कुटुंबाचे आचार विचार कुलधर्म हे त्याला माहीत असतात. बाहेर काय त्याला शिकायला मिळतं? तुम्ही बाहेर पाठवता मुलाला, शाळेत पाठवता, बालवाडीत पाठवता, त्याला काय सांगितलं जातं? रिक्षावाले काका जे सांगतील ते वागायचं.
स्कूल बसचे जे चालक असतात त्यांना काका म्हणायला लावतो आपण. आपले खरे काका मुलाला माहितीच नसतात. काका म्हटलं की त्याला रिक्षावालेच दिसतात. हे जेव्हा आपण सांगतो, सांगायला पाहिजे, नाही असं नाही, पण मग आपण आपली जबाबदारी झटकतोय का? असं नाही होत का? आपण करायचं काम आपण कोणाला तरी सांगतोय असं नाही वाटत का आपल्याला? हा विचार थोडा गांभीर्याने केला पाहिजे. थोडंसं बोलणं माझं ऐकताना पटणार नाही आपल्याला, पण आपण वास्तवात जगतोय आणि माणसाने वास्तवात जगावं, वास्तवाचा विचार करावा. जेव्हा ते मूल सकाळी 7 वाजता 8 वाजता उठून 1 तासाचा प्रवास करून तुमच्या आवडीच्या शाळेमध्ये जेव्हा ते जातं, तेव्हा त्या 1 तासामध्ये त्याला काय काय अनुभवायला मिळतं, त्याच्यावर संस्कार कसे होतात, गाडी चालवण्याचे संस्कार कसे होतात, गाडी कशी चालवली जाते, तो कोणत्या प्रकारे गाडी हाकतो, काय बोलतो, हे आपल्याला माहीत नसतं, काहीच माहीत नसतं आपल्याला. आणि त्याच्यावरती इतका पगडा असतो की हे सगळं जवळजवळ 5, 6, 7, 8 वर्ष 8वीपर्यंत जाईपर्यंत तो मुलगा त्या स्कूल बसमध्ये, त्या गाडीमध्ये ट्रॅव्हल करत असतो. आणि त्यानंतर जेव्हा त्याच्या हातामध्ये गाडी चालवायला आपण देतो, तेव्हा तो गाडी त्याच पद्धतीने चालवतो की ज्या पद्धतीने त्याचे काका गाडी चालवत होते. आता तरुण मुलं गाडी जोरात चालवतात, सिग्नल तोडतात, काहीच नियम पाळत नाही, हेल्मेट घालत नाही, अपघात होतात. याचं कारण जर आपण शोधलं तर ते हे आहे. मुलांना तुम्ही ट्रेनिंग अशा वयात देता इनडायरेक्टली की ते त्यांच्या मनावरती पूर्णपणे बिंबवलं जातं. का माझे रिक्षावाले अंकल, स्कूल बसवाले अंकल जशी गाडी चालवतात तीच योग्य पद्धत आहे. कुठल्या शाळेत, कुठल्या RTOकडे, कुठल्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये त्याला हे शिक्षण मिळणार आहे बरं? नाही मिळणार. आणि त्याच्यावरती ज्यावेळेस ते संस्कार पूर्ण होतात, पक्के होतात, ते बदलणं आयुष्यात शक्य होतं. आजही आपण आपल्या बालपणीच्या मित्रांच्या आठवणी का काढतो? आपल्याकडे सगळं असतं तरी आपल्याला बालपणीच्या मित्रांचीच आठवण येते, कारण ते संस्कारक्षम वय असतं. अनेक लोक म्हणतात तो मातीचा गोळा असतो, चिखलाचा गोळा असतो, त्याला आकार देण्याचं काम त्यावेळेसच झालं पाहिजे. पण तो चिखलाचा गोळा एकदा जर सुकला आणि तो टणक झाला, काय संस्कार करणार तो? नाही होऊ शकत. म्हणून आपल्या मुलाचं भवितव्य आपल्या हातात आहे. आपल्या म्हणजे आईवडिलांच्या. आपण आईवडील होणं ही नैसर्गिक बाब आहे, परंतु पालक होणं हे आपलं कर्तृत्व आहे, हे लक्षात घ्या. आज पुरे, धन्यवाद. नमस्कार. स्वामी विवेकानंद जयंतीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. काय आठवतं आपल्याला स्वामी विवेकानंद म्हटल्यावर? खूप काही, खूप काही, खूप काही. अथांग महासागरासारखं जीवन आहे त्या माणसाचं. प्रत्येकाला वाटतं असं पाहिजे, असं पाहिजे. केव्हा होईल ते? प्रयत्न केले पाहिजे. त्यांनी काय सांगितलं? उठा, संघर्ष करा आणि ध्येयप्राप्ती होईपर्यंत विश्रांती घेऊ नका. आहे का तेवढी तयारी आज युवकांची?
ती असेल त्याला नक्कीच ते मिळेल. अपघाताने एखादी गोष्ट मिळणं वेगळं, स्वकर्तृत्वाने एखादी गोष्ट मिळणं वेगळं, भाग्याने मिळणारी गोष्ट आणखी वेगळी. अशा ह्या विद्वान आणि चतुरस्र धर्मप्रेमी तत्वप्रेमी व्यक्तीची आज जयंती आहे. आज आपण काय बोललं पाहिजे? तरुणांबद्दल बोललं पाहिजे. तरुण कोणती गाणी गातात यावर देशाचं भवितव्य अवलंबून. आजचा तरुण काय करतो यावर देशाचं भवितव्य अवलंबून आहे. युवकांसाठीची नीती काय आहे, सरकारची काय आहे, समाजाची काय आहे? युवक कुठे आज भरकटलेला आहे का? दुर्लक्षित आहे का? व्यसनी आहे का? दिशाहीन आहे का? कोण बघणार? मी बघायचं, तुम्ही बघायचं, तरुणांनी बघायचं का? हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आपल्याला जर देशाचं, समाजाचं आणि कुटुंबाचं भवितव्य जर उज्ज्वल करायचं असेल, युवकांशिवाय पर्याय नाही. लक्षात घ्या, जगाचा विकास हा नवीन पिढीमुळे होत आलेला आहे. जुन्या पिढीने मार्गदर्शन करणं आणि नवीन पिढीने त्याप्रमाणे कार्य करणं हे आपल्याला अपेक्षित आहे. परंतु जर तरुणांसाठी जर काही भूमिका नसेल, केवळ त्याने शाळा शिकायची, शिक्षण घ्यायचं आणि परदेशात जाऊन नोकऱ्या करायच्या, ही जर भूमिका असेल तर मग आपल्या देशाचं काय होईल? देशाचं जाऊ द्या हो, समाजाचं आणि आपल्या कुटुंबाचं काय होईल हा तर विचार करा. आज आमच्याकडे जे प्रकरण येतात वकील या नात्याने, त्यामध्ये कायदेविषयक समस्या कमी असतात, सामाजिक समस्या जास्त असतात. वयोवृद्ध लोक येतात, बोलायला कोणी नसतं. वयोवृद्ध श्रीमंत लोक येतात, त्यांची काळजी कोणी घ्यायची हा त्यांच्यापुढे प्रश्न पडलेला असतो. सेवेला डॉक्टर्स आहे, नर्सेस आहे, सगळे, पण मायाने हात फिरवणारी व्यक्ती नाही आहे. हे कसं करणार तुम्ही? हे संस्कार कोण देणार मुलांना? माझं असं मत आहे, भौतिकतेमुळे भौतिक सुविधा तुम्हाला सुख देणार नाही, आनंद देतील, समाधान देणार नाही. कारण असं आहे, मायेचा ओलावा स्पर्शात आहे, वस्तूमध्ये नाही आहे. तो स्पर्श, ती माया कोण देईल तुम्हाला? त्याच्यासाठी आपण काय करू शकतो? मुलांसाठी काय करू शकतो का? ते करणं ही जबाबदारी आईवडिलांची. मूल जन्माला आलं, सगळ्यांना आनंद होणं स्वाभाविक आहे. काय करतो आपण मुलासाठी? पहिली त्याचा वाढदिवस, दुसरा वाढदिवस, तिसरा वाढदिवस, जोरदार. काय देतो आपण मुलांना? काहीच देत नाही. कपडे, भारीत भारी कपडा घ्यायचा, त्या मुलाला कळत पण नाही. आपल्या आईवडिलांनी आपल्याला ड्रेस भारी घेतलाय, 2000चं घेतलं का 5000चं घेतलं का 500चं घेतलंय, त्या मुलाला काहीच कळत नसतं. पण आपल्या समाधानासाठी, समाजामध्ये आपल्याला चार लोकांनी नावं ठेवू नये याच्यासाठी आपण ते त्याच्यावर लादतो का?
त्याच्या आवडीनिवडी काय आहेत? त्याची गरज काय आहे? 5 वर्षापर्यंत तर मुलाला आवड नसतेच कोणत्या गोष्टीची. त्याच्या गरजा आपण समजून घेतल्या पाहिजे. जास्तीत जास्त त्याला निसर्गाच्या जवळ कसं राहता येईल ते आपण विचार केला पाहिजे. आईवडिलांच्या कुशीत कसं राहील, नातेवाईकांच्या उठसूट आपण कुठे घेऊन जातो मुलांना? मंदिरात घेऊन जातो, हॉटेलात घेऊन जातो, दवाखान्यात पेशंटला भेटण्यासाठी घेऊन जातो, लग्नाला घेऊन जातो. काय चाललंय? काय ते मुलावरती संस्कार होणार आहे? तो काय आवाज ऐकतो, तो काय बघतो, तो काय करतो, तो विचार काय करतो? मुलांना विचार करता येत नाही का? नक्कीच करता येतात. ते तुमचं अनुकरण करता असं आपण म्हणतो, चूक आहे. आई वडील पुस्तक वाचत असतील तर मुलं पुस्तक वाचतीलच असं नाही आहे. आई वडील मोबाईल पाहतील तर मुलं मोबाईल पाहतील असंही नाही आहे. कारण तो त्याचं काय ते पिंड घेऊन आलेला आहे. त्याला जगू द्या, त्याच्या मनाप्रमाणे राहू द्या. पाण्यात जाऊ नको, चिखलात जाऊ नको, उन्हात जाऊ नको, थंडी वाजेल, हे काय चाललंय? निसर्गापासून त्याला लांब करताय तुम्ही. त्यामुळे नैसर्गिक ओढ त्याला राहत नाही, नात्यांची जाणीव राहत नाही. आणि मग तो काय बघतो? मी आणि माझं. मग पुढे काय? शिक्षण, उच्च शिक्षण, खूप मोठा पगार आणि परदेशवारी. या पलीकडं त्याला काही, त्याला देशाबद्दल प्रेम राहत नाही, आईवडिलांबद्दल प्रेम राहत नाही, नातेसंबंध काय त्याला माहिती नाही, मावशी, आत्या, काकू हे माहीत नाही. ही जर शोकांतिका असेल, विवेकानंदांची चरित्र फक्त आपण वाचायची, आपण ऐकायची, व्याख्यात्यांनी व्याख्यानं द्यायचे, श्रोत्यांनी टाळ्या वाजवायच्या आणि काय सुंदर भाषण होतं म्हणून घरी जाऊन आपण जेवण करून झोपून घ्यायचं. पुन्हा भेटू. नमस्कार.